Muslims should vote for candidates that are willing to advance his religious agenda. These messages may be by Singaporeans, but we should also reject them. And were it a Christian, a Hindu or Buddhist group making the same demand, our response would be the same. Mixing politics with religion is unacceptable in Singapore.
सिंगापूरमध्ये दिनांक तीन मे रोजी सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. अशातच सिंगापूरचे पंतप्रधान Lawrence Wong यांनी सिंगापूरच्या देशांतर्गत बाबींमध्ये परकीय हस्तक्षेपाशी संबंधित सोशल मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या वैचारिक घुसखोरीवर चिंता व्यक्त केली असून धर्मांध मुस्लिमांना कडक इशारा दिल्याचंच पाहायला मिळत आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान पंतप्रधानांनी काही परदेशी घटक धार्मिक संलग्नतेच्या आधारे मतदान करण्यासाठी सिंगापूरवासियांना प्रोत्साहित करून जनमतावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचं उघडकीस आणलंय. यावर भाष्य करत ते म्हणाले की अशा युक्त्या समाजात फूट पाडण्यासाठी आणि राष्ट्रीय एकता बिघडवण्यासाठी आहेत. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सिंगापूरमध्ये तीन मे रोजी निवडणुका होणार आहेत. दरम्यान singapore निवडणूक आयोगाने सोशल मीडिया कंपनी मेटाला अनेक सोशल मीडिया अकाउंट्सवर बंदी घालण्याचे निर्देश दिले. हे तेच अकाउंट्स आहेत जे सिंगापूरवासियांना धर्माच्या आधारे निवडणूक लढवण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. बंदी घातलेल्यापैकी एक खातं singapore वंशाचे ऑस्ट्रेलियन नागरिक जुल्फिकार बिन मोहम्मद शरीफ यांचं आहे. आयएसशी संबंधित आणि दहशतवादाला प्रोत्साहन दिल्याबद्दल त्यांना सिंगापूरमध्येही ताब्यात घेण्यात आलं होतं. शरीफ यांनी सिंगापूरच्या मलय मुस्लिम जनतेला आवाहन केलंय की singapore संसद मलय मुस्लिम जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी ठरले आहे. त्यामुळे शरीफ यांनी लोकांना मतदान न करण्याचंच आवाहन केलं. शरीफ यांच्या पोस्टचा परिणाम असा झाला की सिंगापूरमधील अनेक नागरिकांनी त्यांच्या प्रभावाखाली येऊन त्यांची तीच पोस्ट रिपोस्ट केली. इतकंच नव्हे तर मलेशियन राजकारण्यांच्या दोन सोशल मीडिया अकाउंट्सवरही बंदी घालण्यात आली आहे. या दोन्ही नेत्यांवर सिंगापूरमधील मुस्लिम मतदारांना धर्माच्या आधारावर मतदान करण्याचे आवाहन करण्याचा आणि विरोधी नेत्यांना पाठिंबा देण्याचा आणि singapore सरकारच्या अनेक निर्णयांवर टीका करण्याचा आरोप आहे. या संदर्भातील निवेदन सिंगापूरच्या गृह विभागाने आणि निवडणूक आयोगाने जारी केले आहे. अशी माहिती आहे की सिंगापूरमध्ये एकूण सत्तावीस पूर्णांक अठ्ठावन्न लाख नोंदणीकृत मतदार आहेत, जे मतदानाचा आपला हक्क बजावू शकतील. सिंगापूरमध्ये पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या चीनी वंशाची आहे, पंधरा टक्के लोकसंख्या मलय वंशाची आहे, त्यापैकी बहुतेक हे मुस्लिम आहेत आणि सात टक्के लोकसंख्या ही भारतीय वंशाची आहे.
वास्तविक आपण कोणाला मत द्यावं हा वैयक्तिक निर्णय असतो. कोणाच्या प्रभावाखाली येऊन मतदान करणं हे चुकीचंच. मात्र singapore सरकारच्या लक्षात आलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांमध्ये आपला अजेंडा रेटण्याचा प्रयत्न हा होतोय. अशा परिस्थितीत singapore सरकार सोशल मीडियावर लक्ष ठेवून आहे आणि मतदारांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही सोशल मीडिया अकाउंट्सवर बंदी घातली जाते. सरकारने म्हटले की अशा पोस्टमुळे बाह्य शक्तींचा देशांतर्गत राजकारणात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न होत असून नागरिकांना वांशिक आणि धार्मिक आधारावर मतदान करण्यास भाग पाडलं जात आहे. सिंगापूरचं राजकारण हे केवळ सिंगापूरवासियांनीच ठरवावं. सिंगापूरने राजकीय फायद्यासाठी त्यांच्या बहुसांस्कृतिक आणि बहुधार्मिक रचनेचा गैरफायदा घेण्याच्या कोणत्याही प्रयत्नांपासून सावध राहिलं पाहिजे. पंतप्रधानांनी सामाजिक एकतेसाठी देशाची दीर्घकालीन वचनबद्धता राखण्याचे महत्त्व हे अधोरेखित केले. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना धर्मांध मुस्लिमांना थेट इशारा दिलाय. एक उदाहरण सांगत ते म्हणाले की सिंगापूरच्या एका कार्यकर्त्याने अलीकडेच सोशल मीडियावर पोस्ट केली, ज्यामध्ये मुस्लिमांनी त्यांच्या धार्मिक अजेंड्याला पुढे नेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांना मतदान करावं असा प्रस्ताव मांडला. हे संदेश जरी सिंगापूरवासियांचे सिंगापूरवासियांसाठी असले तरी आपण त्यांना नाकारला पाहिजे. जर एखादा ख्रिश्चन, Hindu किंवा बौद्ध गटाने हीच मागणी केली तर आपली प्रतिक्रिया ही सारखीच असेल. राजकारण आणि धर्म मिसळणे सिंगापूरमध्ये अस्वीकार्य आहे. एक तर असे नरेटिव्ह पसरू पाहणारे ते सिंगापूरवासी म्हणून आपण सामायिक करत असलेल्या जागेला खंडित करतं. दुसरं म्हणजे एकदा निवडणुका श्रद्धेच्या स्पर्धा बनल्या की आपल्या समाजातील सर्व समुदायांची अवस्था आणखी वाईट होईल. तिसरं म्हणजे बाह्यशक्ती त्यांचे स्वतःचे अजेंडे पुढे नेण्यासाठी या त्रुटीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करते. म्हणून पंतप्रधानांनी सर्व राजकीय पक्षांना या विषयावर त्यांची भूमिका स्पष्ट करण्याचे आवाहन केले आहे. आणि हा कुठल्या एका पक्षाचा विषय नाही तर हा राष्ट्रीय महत्त्वाचा विषय असल्याचं त्यांनी ठणकावलंय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.